आपल्या संमेलनाचं जे नाव आहे त्याला अनुसरून पहिली कविता अतिशय सुंदर पद्धतीनं साजरी केली, इथं आपल्यासमोर सादर केली. पूर्वी लोक असे म्हणायचे आणि आजही म्हणतात की एखाद्या धनगर समाजाच्या माणसानं आबाळाकडं पाहून घोंगडं पालवलं की पाऊस येतो. याचा अर्थ असा होता की समजा धनगर समाजाचा माणूस एखादा कर्तृत्ववान असेल तर त्याला हवं ते तो आपल्या कष्टावरती मिळवू शकतो. त्याची एक चांगली प्रतिमा गुरुजींनी आपल्या कवितेतून सादर केली. त्यांचं मनापासून मी स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आणि यानंतर आपल्या जवळच्या गावचे वाकी शिवणे येथील कवी संतोष होवाळ यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपली रचना सादर करावी.
तू असे काय केले आहे, अंगुली निर्देश असतो कवितेत. तू असे काय केले आहे की तू चर्चेत आहे, तू असे काय केले आहे की तू चर्चेत आहे. वरच्या आळीला खालच्या आळीला चर्चेला भलताच होत आहे. कविता चांग भलं नावाची. चांग भलं दादा चांग भलं, खोबरं तिकडं चांग भलं, चांग भलं दादा चांग भलं, खोबरं तिकडं चांग भलं. तुझ्या शिक्क्यावर भाजली पोळी, अरे तुझ्या शिक्क्यावर भाजली पोळी, उखळ आपलं त्यानं पांढरं केलं. चांग भलं दादा चांग भलं, आणि खोबरं तिकडं चांग भलं. अरे शंभराच्या तुकड्यासाठी, शंभराच्या तुकड्यासाठी शंभर टक्क्याचं यश दिलं. केलास मोह थोड्यासाठी, केलास मोह थोड्यासाठी, अरे मोलाच मत वेड्या तू विकलं. चांग भलं दादा चांग भलं, खोबरं तिकडं चांग भलं. रातही जागली त्याच्यासाठी, रातही जागली त्याच्यासाठी, अरे असं किती खटा टोप केलं. मग टोपी घातली तुलाच त्यांनी, टोपी घातली तुलाच त्यांनी, गाव गुंड गांधीवादी झालं. चांग भलं दादा चांग भलं, खोबरं तिकडं चांग भलं. लाल दिव्याची गाडी ही त्याला, अरे लाल दिव्याची गाडी ही त्याला, झेंडा त्याचा तुझ्या खांद्यावर. मग नापाक झाली ती पांढरी माकड, पेरलंय तसंच उगवणार. चांग भलं दादा चांग भलं, खोबरं तिकडं चांग भलं. शेवटी दिली आश्वासन ढीगभर, अरे दिली आश्वासन ढीगभर, एक त्याच्यातलं नाही खरं. नुसती करवंटी तुझ्या हाती, नुसती करवंटी तुझ्या हाती, खोबरं खाऊन त्यांनी पाणी प्यालं. चांग भलं दादा चांग भलं, खोबरं तिकडं चांग भलं.